mosambi crop science या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आज आपण एका मोसंबीच्या बागेला भेट देण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. तर ते जे शेतकरी आहेत त्यांनी कधीपासून हे शेड्यूल चालू केलं आणि बागेमध्ये काय काय बदल झाले हे त्यांना आपण विचारू. एकदा तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
ईश्वर रमेश जावळे, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
गावाचं नाव आपलं?
गावाचं नाव
आडगाव जावळे.
आडगाव जावळे. तर या गावामध्ये आपली ही बाग आहे.
हो.
झाडांची संख्या किती आहे आपली?
झाडाची संख्या 250 आहे सर.
250 झाडं आहेत ते.
हो.
तर या बागेला कधीपासून शेड्यूल आपलं चालू आहे?
एक वर्ष झालं सर, मागच्या वर्षी माल तुटून गेल्यानंतर.
म्हणजे मागच्या वर्षी जो रेस्ट पिरियड असतो आपला, तिथून या बागेसाठी आपलं शेड्यूल चालू आहे.
हो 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 हो.
तर शेड्यूल चालू होण्याच्या आधीच बाग आणि आताची बाग काय बदल बागेमध्ये?
पहिलं जे होतं सर, मोसंबी टिकतच नव्हती.
ओके.
हो, फळगळ होती ती, पोळ्यापर्यंत लई बरी मुश्किल ना राहत होती, त्याच्यानंतर टिकतच नव्हती, गळून जायचं पूर्ण, मगर लागत त्याला.
ओके. म्हणजे माल गळून जायचा, मगरी लागायची, डेट लागायचा आणि माल पडून जायचा.
हो, डेट लोक पडून जायचं पूर्ण.
आज तारीख आहे जवळपास
19 ऑक्टोबर 2025.
19 ऑक्टोबर आणि 19 ऑक्टोबरला ही बाग आपली टिकून आहे.
हो
आपल्या गावात बऱ्याचशा बागा आहेत.
हो.
किती बागांचं फळ बाकी आहे आता?
शिल्लकच नाही, जवळपास एक दोन एक बगीचे असतील शिल्लक.
शिल्लक नाही सर, एखादं दोन असतील पण नाहीच,
जवळपास आता संपल्या.
सगळं संपले. आपलाच एक बगीचा.
तुमची एक बाग टिकून आहे, म्हणजे जी बाग गळायची जास्त ती बाग आतापर्यंत टिकून आहे.
हो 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 हो.
तुम्हाला गळीमध्ये काय फरक दिसला बरं मागच्या वर्षी आणि चालू वर्षीत?
यंदा तसे गळ नाहीच सर, फक्त आपले आता डास लागला शेवटला, थोडे डासाचं प्रमाण.
थोडासा डास लागला, म्हणजे जो पतंग असतो आपला, फ्रूट सकिंग मॉथ, तो लागला या ठिकाणी.
हो हो, स्टार्टिंग हो, तो लागला.
पण बाकीची जी मोठी गळ असते आपली ती नाही आहे.
नाही नाही, ती नाहीच नाही.
या ठिकाणी एक शेतकरी आहेत, जुने जाणते शेतकरी आहेत, मोसंबीचं खूप दिवसापासून ते काम पाहत आहेत.
हो.
एकदा तुमचं नाव सांगा.
माझं नाव तुकाराम ज्ञानोबा ढेकले सर. मी आडगाव जावळे, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद, सर, छत्रपती संभाजीनगर.
तर तुम्ही या बागेला भेट देण्यासाठी या ठिकाणी आलाय पहा.
हो हो सर.
तर बागेची कंडिशन, फळांची साईज काय वाटतं बरं?
सर, मला याच्या बागेला ज्यावेळेस मी भेट दिली, समजा विश्व तोरकडे आपल्या ईश्वर जावळेचे, पण मला त्या जे बागेतलं जे आहे ना त्याच्या गळीचं प्रमाण दिसलं नाही.
हां. हम्म.
समजा जे आपलं जे फळगळीचं जे प्रमाण राहायचं ना सर, जवळपास नगण्यच दिसलं.
हम्म.
आज ऑक्टोबर आहे सर, आणि फक्त आता कुठं मुठं थोडासा घ्यायचा डासाचा परिणाम आहे.
हो.
आणि जी फळाची जी चकाकी, त्या फळाची चकाकी एकदम व्यवस्थित आहे सर.
हम्म. हम्म.
पुन्हा त्याच्यावर जो मंगू जो असर आहे ना, एकही फळावर मला आढळला नाही सर.
हम्म. साईज कशी आहे?
साईज फार सुंदर आहे सर.
म्हणजे किलोमध्ये एक 3-3.5 फळं,
सरासरी 4 धरून घ्या सर.
4 250 ग्राम एक पकडू आपण.
हा, 250 ग्रामच्या प्लसच आहे सर.
मग हा जो बाई आहे आपला पैठणला येऊन त्यांनी इथं शेड्यूल केला आपला बा, आणि त्या शेड्यूलचा निश्चितपणे त्यांना फायदा झाला या ठिकाणी.
हा. हो हो. हो हो.
तर म्हणजे बाकीचे जे शेतकरी आहेत आपले की त्यांच्या गळी होतात पा, आणि आतापर्यंत आपला असा समज असायचा की गळ थांबवू शकत नाही आपण कशीच, म्हणजे गळीवरती इलाज नाही.
हो. हो. हो हो. हा.
गळीवरती इलाज आहे असं वाटतंय का थोडंसं काही?
हो, वाटलं मला माझ्याच बगीच्याची गळ होती सर सध्या.
ओके.
मी तुम्हाला सांगतो, जून जुलै ऑगस्ट गळीच्या धाक धाक लवकरच देऊन टाकला बगीचा खाली केला.
तुम्ही मोसंबी कधीपासून घेताय?
मी जवळपास 15-20 वर्षापासून आहे सर माझ्याकडे मोसंबी.
म्हणजे तस
पण ह्या येणाऱ्या 4-5 वर्षात जादाच प्रमाण गळीचं आढळून आलं सर.
गळी जास्त.
जवळपास 25%च्या पुढेच माल लॉस होऊ राहिला सर.
लॉस होतोय. मग तुम्हाला थोडासा असं कॉन्फिडन्स आलाय का आता की आपण पण बागा?
हो, मला जवळपास 100%च कॉन्फिडन्स. ज्यावेळेस मी या बागाला भेट दिली आणि त्या बागाच्या ज्या फळाची जी चकाकी पाहिली, त्या झाडाची जी धरण्याची क्षमता पाहिली, आणि आज ऑक्टोबर आहे सर, 20 ऑक्टोबर 19 ऑक्टोबर आहे, आजच्या कंडिशनला फळ टिकलं.
हो हो.
जसं समजा आपण पैठण या साईडचं जे बगीच्याचा विचार करीत होतो ना, त्या पोझिशनला आज बगीचा आहे सर. आता समजा एक आपलं हे समजा भावाचं खालीवर चढ उतार आहे, नाही तर आजच्या पोझिशनला 40-45 रुपयाचं हमखास रेट भेटला असता सर या बगीच्याला.
कदाचित दिवाळीनंतर रेट वाढतील आणि मालाची साईज अशी आहे ना की लोकांपेक्षा निश्चित 2 रुपये वाढून भेटतील यावर.
हा, वाटते ना. आणि मालाची साईज खूप सुंदर आहे सर.
मग हे जे तुम्ही सांगा आता, तुम्ही जे शेड्यूल करताय तुम्ही समाधानी आहात काय शेड्यूलवरती?
हो. हो सर, समाधानी जायचे मार्गाने, पण आज त्या झाडाला माल आहे सर.
आणि काडीचं प्रमाण सुद्धा नाही ना सर याच्यात, अजिबात
नाही,
म्हणजे काडी कमी झाली.
नाही, काडीच नाही ना.
गाडी नाही.
म्हणजे आता हा जो ईश्वर आहे तसा एक नवीन शेतकरी आहे बा, यूट्यूबला पाहून तू माझ्याकडे आला, कदाचित काही लोकांना कॉलही केले असतील तू की आहे का कसं आहे.
हो. हो हो. हो केलं.
तर ज्या शूटिंग पाहून तू माझ्याकडे आला, पहिल्याच वर्षात आपण तुझी शूटिंग घेतोय
हो.
की माल आपण या ठिकाणी टिकवला आहे. आणि काय असतं माहिती आहे का की याच्यामध्ये काही लोक काहीतरी चुकीचं पण माहिती सांगतात.
हो, सांगतो सर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता इथं माझी एक चौथी पाचवी भेट आहे जवळपास.
हो हो.
मी कधी तुझ्याकडनं फी घेतली कोणती?
नाही सर, एक रुपया बी नाही.
फी नाही घेते.
नाही, कधी एक रुपया नाही घेत नाही तुम्ही.
हां, म्हणजे काय असतं की फी घेऊन काहीतरी सांगणं, आणि माझं असं आहे की तुम्ही माझ्याकडे यायलाच पाहिजे असं काही नाही.
नाही नाही,
तुम्ही नाही आले तरी तुम्हाला मी फुकट सल्ला देतो.
<laughs>
तुम्ही अगदी कुठेही घ्या, काही अडचण नाही.
काही अडचण नाही.
कारण मोसंबीचा शेतकरी आधीच अडचणीत आहे आणि त्यांच्याकडनं फी घेणं हे माझ्या मनाला तरी पटत नाही.
हो हो.
हे अगदी भाव नाही आहेत, गळ होते, कंडिशन खराब आहे, लोक मोसंबी काढण्याच्या मानसिकतेत आहेत आणि त्यांच्याकडून
आहेच ना सर, 50% लोकांची मानसिकता झाली.
आहेच ना. हा.
पण जर प्रॉपर मॅनेजमेंट केलं, त्याचं प्लॅनिंग जर आपण केलं तर मोसंबी आपण टिकवू शकतो.
हो. हो.
हो.
भाव आपल्या हातात निश्चितच नाही आहेत.
नाही नाही, हा आहे बाजाराचे चढ उतार असतच आहे.
नाही नाही, हा ते चालूच असतं,
हां, पण माल आणणं, माल टिकवणं ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या जर
हा.
हे आपल्या हात.
आपण टेक्निकली केल्या तर 100% माल आपल्या या ठिकाणी टिकला जातो.
हो.
दिवाळीनंतर चालू वर्ष आपले समजा भाव अजून समजा 20-22च आहेत, कदाचित वाढतील, त्याचा आपल्याला निश्चित फायदा होईल.
हो.
पण दिवाळीपर्यंत तुम्ही आलेत, झाडांचं वय किती आपल्या?
झाडाचं वय आपल्या 8 वर्षे.
म्हणजे 7व्या वर्षी आपण घेतले प्रोसेस, 7 कंप्लीट आहेत, 8वं चालू आहे.
हो हो, 8वं चालू आहे.
ठीक आहे. तर मला सांगा आता, जे बाकीचे लोक तुम्हाला पाहत आहे, आपले स्थानिकचे असतील किंवा पूर्ण महाराष्ट्र मला आज पाहतोय, त्यांना तुम्ही काय सल्ला देता?
हो हो. माझा सल्ला एकच आहे का गीते सरची ट्रीटमेंट घ्यावं सगळ्या शेतकऱ्यांना.
म्हणजे इथं फसगत होत नाही
नाही, एक रुपयाची फसगत होत नाही.
आणि शेड्यूल जे असेल तेच भेटतं की काही जे नको आहे ते पण देतोय?
नाही नाही नाही, ते असतं तेच देतात, इतर कोणचे औषधं देत नाही. हे मग वेळेच्या वेळी भेटी होता, फोन उचलता, असं नाही फोन बिझी असला तर नंतर ते कॉल करता रिटर्न, असं आपला कॉन्टॅक्ट होत नाही.
आणि वेळच्या वेळी भेटी होतात. हां हां हां. आणि विनामूल्य सल्ला आहे, म्हणजे मोसंबी बागा वाचल्या पाहिजेत ह्या दृष्टीने आपलं या ठिकाणी काम चालतं.
हो हो हो.
काही झाडं आपण या ठिकाणी दाखवू. म्हणजे फळांची साईज जी आहे ना खूपच म्हणजे छान आहे पहा. आणि माल आहे ना आतून माल आहे बा पोटामध्ये,
हो हो.
पोटामध्ये फुल माल आहे.
आणि एक वैशिष्ट्य सर, काडीच नाही बाई आगा, नाहीच नगण्यच आहे.
म्हणजे काडी पण ओके.
पोटामध्ये फुल माल आहे त्याच्या.
या ठिकाणी आपलं ते जो पतंग लागला का ते फळ दिसतं बा एखादं
हो हो. धरा धरा.
याला तर लय आवरेज भारी हो.
आतमध्ये माल आहे पहा.
पोटामध्ये माल.
याला म्हणते दगडी गावरान.
साईज काय त्याची आली?
साईज
पाठीमागच्या वर्षी याची साईजच नव्हती व्यवस्थित सर.
नाही
हां हां
व्यापारी डायरेक्ट म्हणे हे मी घेत नाही म्हणे, यंदा तर एकदम व्यवस्थित साईज येते, सेम साईज आली त्याची.
ओके. आता सेम साईज आली त्यांची, म्हणजे न्यू सेलर आणि सेम साईज आहे.
हो, सेम साईज आली.
मग त्यावेळेस काय व्हायचं की गळ पण कमी व्हायची ना.
हो हो.